नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण आता ताडगोळ्याचं आईस्क्रीम करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये तुम्ही ताडगोळे खाऊ शकता, एकदम ते गार आहे शरीरासाठी. तर ते असे दिसतात आणि आता आपण सोलून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने सोलून घ्यायचं आहे साल काढून. हे बघा, असं दिसतं ते साल काढून घेतल्यानंतर. हे ताडगोळे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, ते आपण कट करून घेऊया.
साल काढल्यानंतर धुवून घ्या स्वच्छ आणि ह्याच्यामध्ये जे पाणी असेल ते अजिबात वापरू नका.
हे अशा प्रकारे कट केलेले आहेत. हे असेच फिरवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे अजिबात. हे ताडगोळे आपण बारीक करून घेतलेलं आहे. मी हे दूध घेतलेलं आहे फुल फॅट, अर्धा लिटर दूध आहे. तर आपण त्याच्यामध्ये हे घालून घेणार आहोत मिल्क पावडर, पूर्ण पॅकेट घालायचं आहे. दूध रूम टेम्परेचरचंच घ्या, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत.
मिल्क पावडरचं 20 ग्रॅमचं पॅकेट आहे, ते पूर्णच घालायचं आहे.
आपण याच्यात पाव चमचा व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. हा एकदम छोटा चमचा आहे, तो पाव चमचाच घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण 6 चमचे साखर घालणार आहोत. तुम्ही अख्खी साखर सुद्धा घालू शकता किंवा पावडर केलेली सुद्धा घालू शकता. मी इथे पावडर केलेली आहे, तर मी 6 चमचे घालणार आहे. आणि जाड साखर होती, बारीक असेल तर जास्त लागते. यात आपण सर्व मिक्स करून घेऊया. आणि मी गॅस पेटवलेला आहे, आपण आटवून घेणार आहोत हे दूध. सतत ढवळत राहायचंय, नाहीतर लागू शकतं खाली. आणि आटवून घ्यायचंय छानपैकी. आपलं छान दूध आटलेलं आहे. आता आपण गॅस घालवून घेणार आहे, म्हणजे अजून गार झाल्यावर अजून ते आटेल. आणि तुमचं समजा मिल्क पावडर घातलं आणि तुम्हाला घट्ट वाटलं नाही, होतच घट्ट, पण समजा नाही झालं, तुम्हाला कमी घट्ट वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालू शकता. हे बघा, एवढं थिक झालेलं आहे. आता थंड झाल्यावर अजून होईल. आपण गार करून घेऊया. मी आता 1 कप व्हीप क्रीम घालणार आहे.
ही तुमच्याकडे जर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. माझ्याकडे पॅकेट आणलेलं आहे, मला संपवायचं आहे म्हणून मी घालते. बिना व्हीप क्रीम वापरता सुद्धा आईस्क्रीम बनवता येतं. तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता आईस्क्रीमचे. हे मी बिटरच्या साहाय्याने फेटून घेणार आहे.
बीटर जेव्हा लावाल तेव्हा डायरेक्ट फास्ट करायचं नाही आहे, तर त्याच्यावर नंबर असतात 1 ते 5पर्यंत. तर 1, 2, 3 असं करायचं आहे आणि 3वरच करून घ्यायचं आहे, त्याच्या पुढे करायचं नाही आहे.
हे आता छान फेटून झालेलं आहे. त्याच्यात आपण मिक्सरला फिरवलेले ताडगोळे घालणार आहोत. हे मिक्स करून घेऊया. आता हे दुधाचं मिश्रण पण थंड झालेलं आहे, ते आपण काढून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. हे पण आता आपण छान फेटून घेऊया. आजूबाजूचं मिक्स करून घ्या अशा पद्धतीने आणि परत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता आपलं झालेलं आहे, काढून घेऊया. हे फेटताना एकदम छान ताडगोळ्याचा वास सुटलेला आहे. तुमच्याकडे असेल तो कोणताही एअरटाईट डब्बा घ्या. आपण आता याच्यामध्ये मिश्रण काढून घेणार आहोत. आता याला आपण झाकण लावून घेणार आहोत. जर तुम्हाला दिवसाचं करायचं असेल तर 8 तास ठेवू शकता आणि जर रात्री करायचं असेल किंवा रात्री करणार असाल तर पूर्ण रात्रभर ठेवू शकता आणि फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. यावेळेला माझं थोडंसं जास्त झालेलं आहे मिश्रण, तर आपण आता उद्या बघूया काढल्यावर काय होतं ते. आता आपण झाकण लावून घेऊया याला, कारण किंचित जास्त झालेलं आहे त्यामुळे झाकणाला चिकटलेलं आहे.
दुसरा दिवस आहे, आता आपण काढून घेणार आहोत.
असं आपलं ताडगोळ्याचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. करून बघा, छान होतं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसतं त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.